हाय गाईज, हाय सगळ्यांना नमस्कार. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर बघा, आज आपला टॉपिक आहे सोन्याच्या भावावर. हां, सोन्याचा भाव बाजार कसा काय वाढलाय. तर बऱ्याच लेडीजला कसं असतंय ना, सोनं कमी झालं का सोनं करून ठेवतात, मणी म्हणा कानातले म्हणा, कुठं काय थोडंफार थोडंफार करून ठेवतात. कोणी जास्त कोणी करत नाही, पण कमी झाल्यावर दहा पाच दहा पाच हजाराचं तरी करतात. मी नाही बरं का करत, कारण माझ्याकडे तेवढे पैसेच नाही आता सोनं करायला. मस्त कमी झाले पण पैसेच नाहीत माझ्याकडे. पण बऱ्याच बायका सोनं करून ठेवतात. तर सोन्याचा भाव आता कमी झाला आहे वाटतं वाटतं म्हणजे मी अगोदर ऐकलं होतं याच्या त्याच्या तोंडून की कमी झाला आहे कमी झाला आहे. मग मी ओरिजिनल बातम्या बघितल्या टी व्हीला लावून, तर कमी झालेला होता. म्हणजे कमी तरी मला काय एवढं त्यातलं माहिती नाही, कारण मी सतत सोनं करत नाही, त्याच्यामुळे मला काय एवढा भाव माहिती नाही. तर बघा, दोन हजाराने तरी कमी झाले, म्हणजे मी ऐकलं दोन हजाराने कमी झाले. तर बघा, दोन हजाराने कमी झाले म्हणल्यावर माणूस थोडंफार थोडंफार घेतं. माझ्याकडे बी असतं थोडंफार पैसे, तर मी बी जाऊन घेतलंच असतं बरं का, पण माझ्याकडे तेवढं पैसे नाहीतच आहेत आता सध्या तर नाही सोनं खरेदी करण्या इतकं. तर बघा, मग सोनं खरेदी करायला बायका लेडीज जातात सगळ्या. तर महाराष्ट्राने असा म्हणजे महाराष्ट्राने म्हणल्यापेक्षा दुकानदाराने असा का मोर्चा काढावा की दुकान बंद, दुकानाला बंदी, दुकान बंद, सोनाराची दुकानं बंद, सोनाराची दुकानं बंद. भाव वाढल्यावर का सोनाराची दुकानं बंद होत नाहीत? मला हे म्हणायचं. मी एका सोनारावालाबद्दल नाही बोलत, सगळ्या महाराष्ट्रातल्या ऑल सोनारांच्या दुकानाबद्दल बोलते. असं मला काय म्हणायचं, वरून तर ऑर्डर येत नाही का तुमची दुकानं बंद करा म्हणून, सोनं स्वस्त झाले दुकानं बंद करा, येते का नाही? ही ह्यांची ह्यांचीच मोर्चा करतात दुकानवाले. तर असं नाही केलं पाहिजे, कारण गोरगरिबाच्या लेडीज बायका गोरगरिबाच्या जे असतात, जी खुरपून कमवून काम करून जे खातात, ते थोडंफार धुणं भांडी करून जे थोडंफार पैसे ठेवलेले असतात, थोडं थोडं फार पैसे जे ठेवलेले असतात, तर ते पैसे माणूस ते सोनंच करायला ठेवलेलं असतं. काय काय बायकांनी जे जिथं असं बायका आहेत का लेडीज घरच्या, त्यांनी सोनंच करण्यासाठी ठेवलेलं असतं की मी दहा बारा मनी करण, सोनं करण, हे करण, आणि ते सेविंगला राहतं. माणसाला कधी बी अर्ध्या रातचं मोडलं तर त्याचा पैसा थोडा जास्तीनीच येतो. दहा हजाराचा असलं तर अकरा हजार तरी येतात, असं असतं. तर त्याच्यासाठी ठेवलेलं असतं. मग मला काय म्हणायचं आहे, मग महाग झाल्यावर ही दुकानात सोनं करायला जाणार, मग ही दुकानं उघडं करणार. जास्त दुकान महा महागलं का सोनं, मग ही दुकानं उघडे ठेवतात कंटिन्यू. तर मग स्वस्त झाल्यावर करू द्या ना, गोरगरिबांना करू द्या ना सोनं खरेदी. महाग झाल्यावर मोडा येतील किंवा त्यांच्यावर संकट प्रसंग आल्यावर करू करतील, मोडतील ना. आणि स्वस्त जरी झालं किंवा महाग जरी झालं तरी त्यांना करायचं म्हणल्यावर करून ठेवतातच त्या ना. फक्त लेडीज लोक थोडंफार कमी होण्याची वाट बघत असतात. मग असं नाही करायला पाहिजे, दुकानं बंद का करायला पाहिजे ना?
नाहीच करायला पाहिजे दुकानं बंद. असं आता आमच्यासारख्याला म्हणलं जर म्हणलं का खराय खरेदी करायची तर कशी खरेदी करायची? पूर्ण महाग झाल्यावर सोनं मग खरेदी करायची का, आणि मग स्वस्त झाल्यावर मग मोडायचं का, असं असतं का? तर तसं नसतं. तर मला प्रत्येक दुकानाच्या सोनारांच्या बद्दल हे बोलायचं आहे का स्वस्त झाल्यावर दुकानं बंद करू नका, महाग झाल्यावर तुम्ही बंद करता का, मोर्चा काढता का? नाही काढत. स्वस्त झाल्यावर का मोर्चा, आणि स्वस्त झाल्यावर मोर्चा का, आणि दुकानावर बंदी का, मला हे म्हणायचं आहे. मग गिरायकांनी पण एक एकजुटी झालं पाहिजे, एकमेव झालं पाहिजे त्यांनी पण, आणि त्यांनी पण दुकानात गेलंच नाही पाहिजे. जोपर्यंत सोनं महाग आहे का तोपर्यंत दुकानात नाहीच गेलं पाहिजे. असं जर एखाद्याने केलं तर. पण गिरायकांची एकी नसती, एकी नसती गिरायकांची, सगळ्यांची एकमेव गिरायक नसतं. ह्या गावचं एक, त्या गावचं एक, त्या गावचं एक, प्रत्येक गावगावची वेगवेगळी गिरायक असतात, बरोबर. दुकानं एकाच गल्लीतली असतात आणि एकाच गावातली असतात, एकाच एरियातली, त्याच्यामुळे दुकानदाराची एकी होती. तर माझं काही चुकत नाही मला तर वाटत नाही असं. जर काय माझं चुकत असेल, जर कोणाला राग येत असेल तर मला तसं कमेंट करून नक्कीच सांगा. माझा काय बोलण्याचा चुकीचा हेतू नाही, माझं जे आहे ते बरोबरच आहे. तर सोनाराची दुकानं बंद नसू नये, जास्तीत जास्त म्हणजे एखादं तरी क्वचित उघडा असावं, कारण ज्यांना जाणीव आहे की बाबा आपलं सोनं महागलं, ग कमी झालं तरी पण हे गिराईक आपल्याच दुकानात येतं, अशा तरी दुकानदारांनी उघडं ठेवावं दुकान. कारण मला पण माहिती नाही, मी मी दुकानं बघायला गेले नाही किंवा मला काही सोनं खरेदी करायचं नाही आता सध्या तर, पण मी बातम्यांना ऐकलं म्हणून मी सांगते. तर नाही करायला पाहिजे दुकानाला टाळा नाही लागला पाहिजे, उघडं उघडं ठेवायला पाहिजे. कारण गोरगरीब लेडीजचं म्हणजे लय अवघड असतं नाही का, आत्ता सोनं करून ठेवतात, जे जेव्हा कमी होतं का तेव्हा क करून ठेवतात, आणि जेव्हा महाग होतं त्यांच्या लेकरांची, मुलींची, मुलांची जेव्हा लग्न येतात का तेव्हा ती बायका सोनं काढतात आणि तेच सोनं मोडतात आणि त्याचं कॅश पैसे घेतात आणि ते लग्नासाठी ठेवतात. किंवा एखाद्या जर मुलाचं लग्न असेल तर तेच त्याचंच गरिबाच्या, श्रीमंताकडं काय पैसे असतात त्यांचा काय विषय नाही, जे गरिबाचे कष्ट करून खातात का ते त्याचंच मणी मंगळसूत्र करतात आणि तेच मुलाला घालायला देतात. म्हणजे मुलांनी बी असं आईकडे सेविंग करायला दिलेलं असतं, त्याचंच सोनं केलेलं ठेवून ठेवूनच गरिबाकडे एकदम येत नाही, ठेवून ठेवूनच पैसे साचतात, असं सेविंग करून रुपया दोन रुपये असं साचलेलं असतं. आणि त्याच्यात पण मग नेमकं असं करायचं म्हणल्यावर मग अवघड आहे ना. कधीतरी एखाद्या गरिबाचं, कुठल्या तरी गरिबाचं कधीतरी साध्य होऊ द्यावं मला वाटते. कुठल्याही गोष्टीला म्हणजे स्वस्त झालं का त्याचा मोर्चा निघतो. शेतकऱ्याचं ठीक आहे, शेतकऱ्याला कष्ट करावं लागतं, कांदा टमाटर हे श त्याची त्या दिवसात त्यांचं सीझन असतो, त्यांना कष्ट करायचं आहे, म्हणजे एवढं कष्ट करायचं आहे का त्यांच्या पार रक्त असं खाकरून थुकलं का तरी त्यांच्या तोंडातून रक्त निघते, इतकं कष्ट करावं लागतंय. अशांचा काढू द्या ना मोर्चा. म्हणजे करतं एक आणि खातं एक असं होतंय. तर असं नाही व्हायला पाहिजे. कष्ट करायचं एकाने आणि खायचं एकाने. सगळ्यांना देवाने सरसकट दिलं पाहिजे. बरोबर आहे, सरसकट नाही दिलं तर जगदुनिया कशी चालणार आहे. पण ही सोनाराची दुकान आहेत हे बंद आहे, मला हे चुकीचं वाटतं. ही दुकानाचं बंद आहे. एखादं एखादं कवचित ठराविक दुकानं तरी चालू झाली पाहिजे. जे मोठे आहेत ते बंद असा नका, कारण नफा तोटा जिथं असतो तिथंच असतो. कमवायचा दिवस तुमचं पण हेच आहेत, काय म्हणतात त्याला, लगन सराई हेच आहे तुमचं पण, बरोबर आहे. पण दुकानात थोडी त्यातली त्यात चालू ठेवा ना, ती मोडायला तुमच्याच दुकानात येणार आहेत परत, किंवा कमी जास्त भाव करायला तुमच्याच दुकानात, क घाण ठेवायला म्हणा, मोडायला म्हणा, तुमच्याच दुकानात येणार आहेत. तुमचं कस्टमर तुमच्याकडेच येणार आहे. तुम्ही असं ठेवा, जे आपलं कस्टमर आहे त्यांचंच घेऊन घ्यायचं आणि त्यांचं म्हणजे हे सोनं स्वस्त आहे, तर पण जे आपल्या दुकानातलं कस्टमर आहे का कंटिन्यूचं, त्यांनाच सोनं करायला असेल, घडमोड असेल तर त्यांनाच सोनं करू द्या. जी इतर वेळी नाही येत, कधीतरी येणार आहे, त्यांना देऊ नका ना. असं एवढं तरी फरक करावा मला वाटतंय. तर ठीक आहे. तर बघा, जर माझं काय चुकत असेल तर मला तसं कमेंट करून नक्कीच सांगा की ताई तुमचं इथं इथं चुकतंय किंवा हे चुकीचं आहे. कारण मला तर वाटत नाही का माझ्यासारख्या बऱ्याच लेडीज आहेत गरीब गोरगरीब, त्यांनी हजार दोन दोन हजार हजार दोन हजार असं पैसे साचवलेले असतात. आणि माणूस एक का होईना मनी करतं सोन्याचं, एक करतं दोन करतं, जसं पैसे साचलेलं असेल तसं. तर माझी एक मैत्रीण होती, ती काय करायची, जर बाजारी तवा शंभर रुपयाला एक मणी होता का पन्नास रुपयाला एक, जर बाजारी पा बाजारातलं पैसे साचलं का जर रविवारी एक मणी दोन मणी एक मणी दोन मणी असं करून आणायची. पन्नासला एक मणी होता वाटतं मला वाटतं तेव्हा. तर त्याला लई वर्ष झालं, म्हणजे दहा वर्ष झालं. तर तिच्या हातात बाजार होता, तर ती तशी करायची, एखादा मणी कधी एक कधी दोन कधी दोन असं. तर तिने तसली मोठी जवार पोत असते का, जवारीसारखी पोत असते, त्याला जवार पोत म्हणतात. सगळं एवढं छोटे छोटे हे जे मणी दिसतात का, असं छोटे छोटे मणी, ते अख्खं सगळं ज्वारीसारखं असं पोत वावलेली असते. तर तर तशी पोत तिने वावली एक दोन एक दोन मणी करून. आणि माझ्याकडं पण मी डोरलं करताना माझं हे नाही बरं का ते दुसरं जे माझं डोरलं होतं का मणिमंगळसूत्र, माझी स्टोरी त्याची तर वेगळी त्या दुसऱ्या चॅनलवर टाकलेली आहे म्हणा, ह्याच्यावर पण टाका. पण जे मी केलेलं माझ्या स्वतःच्या कष्टाच्या पैशाने, मी पहिल्यांदा सुरुवातीला पाच हजाराचं मणिमंगळसूत्र केलं, तर त्याला मणी एकही नव्हता, एकही मणी नव्हता. हे खोटं आहे, माझं सोन्याचं आहे दुसरं, पण हे आपलं असं हवस म्हणून घातलं मी, छान दिसते मला ही डिझाईन आवडली घातलेली, माझं मी असंच घातणार आहे आता.
तर मी असलं नुसतं डोरलं केलं होतं, त्याला मणी नव्हते केले. तर मी दरवर्षी थोडे थोडे मणी, कधी दहा कधी पाच कधी दहा कधी पाच असे करून मी मला वाटते थोडेफार मणी केलते, म्हणजे समजा तीस एक मणी केलते थोडे थोडे सासून. आणि ते पण नवऱ्याच्या कष्टाचे नाही किंवा कोणाच्या कष्टाचे नाही. मी लॉकडाऊनमध्ये डबे लावले होते, मेसचे डबे लावले होते, चार डबे होते माझ्याकडं. तर ती डबे मेसचे लावून मी गळ्यातलं केलं. असं कुठल्या बी बायकांचं हे असं असतं. तर ठीक आहे, असं द्या. चला, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप तुमचं धन्यवाद, मनापासून धन्यवाद. मी खूप खूप आभारी आहे. आणि हा जास्तीत जास्त व्हिडिओ माझा शेअर करा, कुठल्या तरी एखाद्या मोठ्या सोनाराच्या दुकानाकडं दुकानदाराकडं हा व्हिडिओ माझा जाऊ द्या. आणि त्यांना मला असं एवढं सांगायचं का राग येण्यासारखं काहीच नाही, हे जे आहे ते माझं बरोबर आहे. आणि असं बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत म्हणून मी पण बनवला आणि मला काहीतरी वाटलं, मी पण त्यातली त्याच ग्राहकातली आहे म्हणून मी हा व्हिडिओ बनवला. तर ठीक आहे, चला बाय. पूर्ण व्हिडिओ बघा, फुल वॉच टाईम द्या.